परवा समरजीत घाटगेंनी तुतारी हातात घेण्याचा निर्णय घेतला. पूर्वाश्रमीच्या काँग्रेस राष्ट्रवादीच्या विचाराच्या घरातल्या या नेत्यानं 16 साली भाजपमध्ये प्रवेश केला होता. त्यानंतर devendra fadnavis यांच्या मर्जीतले नेते म्हणून त्यांची ओळख तयार झाली. पश्चिम दक्षिण महाराष्ट्रात फडणवीसांनी स्वतःची अशी जी काही माणसं तयार करायला सुरुवात केली होती त्यातल्या पहिल्या फळीतलं नाव म्हणजे समरजीत घाटगे. पण हे समरजीत घाटगे अगदी सहजपणे तुतारी हातात घेत आहेत. अगदी सहजपणे त्यांना sharad pawar गटात प्रवेश मिळतोय आणि देवेंद्र फडणवीसांना किंवा भाजपच्या कोणत्याच नेत्यांना समरजीत घाटगेंना रोखू वाटत नाहीये. ना बैठका होत आहेत ना चर्चा घडल्याच्या बातम्या येत आहेत. लगोलाग चर्चा होतीये ती हर्षवर्धन पाटलांची. हर्षवर्धन पाटील सुद्धा पूर्वाश्रमीचे काँग्रेसचे नेते, पण भाजपने सध्या त्यांना ऊस आणि साखर या दोन विषयांमध्ये राष्ट्रीय व्यासपीठ उपलब्ध करून दिले. स्वतः अमित शहांनी हर्षवर्धन पाटलांचं अनेकदा कौतुकही केलंय. अमित शहा आणि हर्षवर्धन पाटील हे थेट संपर्कात असतात असं सांगितलं जातं. असं असताना सुद्धा हर्षवर्धन पाटील सुद्धा हाती तुतारी घेतील असं म्हटलं जातंय. एका बाजूला राष्ट्रीय व्यासपीठावरची संधी असताना सुद्धा हर्षवर्धन पाटील ती वजा करून आमदारकीसाठी तुतारी हातात घेतील का? तीही अगदी सहज, आणि भाजप सुद्धा या गोष्टींसाठी विरोध करणार नाही. राज्यातल्या या भाजपच्या नव्याने जोडल्या गेलेल्या टीमच्या हाती तुतारी येतेय आणि ती सुद्धा अशा ठिकाणी ज्या ठिकाणी अजित पवारांचे स्टँडिंग उमेदवार आहेत. त्यामुळेच एक प्रश्न विचारला जातोय, तो म्हणजे sharad pawar घ्यायला लागलेत की भाजपवालेच मुद्दाम पाठवायला लागलेत? पाहुण्याच्या काठीनं साप मारण्याची जी म्हण वापरली जाते तेच भाजप करू लागलंय का? नेमकं घडतंय काय आणि का घडतंय समजून घेऊयात या व्हिडिओतनं. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही बघताय बोल भिडू. आपल्या चर्चेतला मुद्दा क्रमांक पहिला, तुतारी हातात घेत असणारी लोक नेमकी कोण आहेत? समरजीत घाटगेंनी आता तुतारी हातात घेण्याचं अगदी स्पष्ट केलंय. कागलमधनं ते अजित पवार गटात असणाऱ्या हसन मुश्रीफ यांच्या विरोधात निवडणूक लढवतील. इंदापूरमधनं हर्षवर्धन पाटील हे तुतारी घेण्याच्या तयारीत असल्याच्या बातम्या येत आहेत. तसं झालं तर इथला सामना अजित पवार गटाचे दत्तात्रय भरणे विरुद्ध हर्षवर्धन पाटील असा असेल. पण या गोष्टी इथपर्यंत मर्यादित नाहीयेत. मावळातनं भाजपचे बाळा भेगडे, पुसदमधनं निलय नाईक, अहेरीतनं अबरीश राजयात्रा, उदगीरमधनं सुधाकर भालेराव, अहमदपूरमधनं विनायक पाटील, अर्जुनी मोरगावमधनं राजकुमार बडोले, कोपरगावमधनं विवेक कोल्हे, माजलगावमधनं रमेश आडसकर, आष्टीतनं सुरेश धस, वाईमधनं मदन भोसले असे एक ना अनेक नेते एक तर तुतारी घेण्याची तयारी करतायत, काहींनी तुतारी घेतलेली आहे तर काहींच्या चर्चा आहेत. पण एक साथ हे सगळे नेते सध्या भाजपमध्ये आहेत आणि अजित पवारांच्या विरोधात म्हणून भाजपमधनं बाहेर पडत तुतारी हाती घेण्याची तयारी करतायत. जिथं जिथं अजित पवार गटाचे स्टँडिंग आमदार आहेत तिथं तिथंच या गोष्टी घडताना दिसतात. आता बोलूयात आपल्या मूळ मुद्द्यावर.
ते म्हणजे इतक्या सहजासहजी हे कसं काय घडतंय? तर याचं पहिलं कारण दिसतंय ते म्हणजे अजित पवारांवर वर्चस्व ठेवण्याचं भाजपचं धोरण. अजित पवारांनी अनेकदा स्पष्ट केलंय की स्टँडिंगचे जे काही आमदार आहेत ते आमच्याकडेच जागा राहतील, तिथं तिथं आम्हीच दावा करणार. पण यातल्या अनेक जागांवरचा सामना हा पूर्वाश्रमीचा भाजप विरुद्ध राष्ट्रवादी असाच राहिलेला आहे. अशा वेळी भाजप सुद्धा या जागांवरती दावा करण्याच्या तयारीत आहे. विशेष म्हणजे लोकसभेच्या पराभवानंतर ज्यांची जिंकण्याची शक्यता अधिक आहे त्यांच्याकडे जागा जाईल हा फॉर्म्युला भाजपच्या पक्षश्रेष्ठींना योग्य वाटतोय. मग अशा वेळी अजित पवारांची स्टँडिंग जागा आपल्याकडेच ठेवण्याची दमदाटी महायुतीच्या एकूण जागा कमी करू शकते. असं होऊन द्यायचं नसेल आणि अजित पवारांना स्टँडिंगच्या जागा या ऍडजस्ट करण्याच्या धोरणावरती आणायचं असेल तर भाजपसाठी सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा राहतो तो म्हणजे स्टँडिंगच्या जागांवरती अजित पवारांसमोरची असुरक्षितता वाढवणं. लोकसभेची समीकरणं पाहता अजित पवारांच्या सोबतच्या आमदारांना भाजपसोबत असणाऱ्या आमदारांचा विरोध हा वरिष्ठ पातळीवरती रोखला जाईल असं वाटत होतं. पण या सुरक्षित कोशातनं बाहेर काढत सुनील टिंगरेंना जगदीश मुळीक यांचा किंवा सुनील शेळकेंना बाळा भेगडेंचा विरोध हा असू शकतो. आणि हे नेते वरिष्ठ पातळीवरची तडजोड न ऐकता तुतारी हातात घेऊ शकतात हाच मेसेज भाजपचे वरिष्ठ लोक अजित पवारांना द्यायला लागलेत. थोडक्यात काही महत्वाच्या ठिकाणी तुतारीवरती लोक लढतील, पण अजित पवार सिटिंग आमदारांच्या कॉम्प्रोमाइज पर्यंत पोहोचल्यानंतर भाजप हस्तक्षेप करत हे पक्षांतर रोखून धरेल अशीही शक्यता बोलून दाखवली जाते. आता इतक्या सहजासहजी पक्षांतर घडण्याचं दुसरं कारण सांगता येतं ते म्हणजे 1995ची पॉलिसी रिपीट करण्याची शक्यता. 1993च्या मुंबई दंगलीनंतर महाराष्ट्रात सत्तांतर होईल हे जवळपास निश्चित समजलं जात होतं. त्या काळात शरद पवार काँग्रेसचं नेतृत्व करत होते. 1995 साली महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणुका लागल्या आणि या काळात सुमारे 45 अपक्ष आमदार निवडून आले. त्यामागं सुद्धा शरद पवारांचं राजकारण असल्याचं बोललं जातं. सत्तांतर होते याची कल्पना आल्यानंतर शरद पवारांनीच अनेकांना अपक्ष निवडणूक लढवण्याचा सल्ला दिला आणि सेना भाजप युतीला पाठिंबा द्यायला लावला. यामुळे नेमकं घडलं काय तर अपक्षांच्या पाठिंब्यावर युतीचं सरकार राज्यामध्ये सत्ता स्थापन करू शकलं. पण पवारांच्या या खेळीमुळे सत्तांतर झालं तरी सत्तेवरचा पवारांचा कंट्रोल काही सुटला नाही. उदाहरणच द्यायचं तर सुधीर जोशींना मुख्यमंत्री करायचं जवळपास निश्चित होतं, पण पवारांनी हस्तक्षेप करत मनोहर जोशी हे मुख्यमंत्री पदासाठी योग्य उमेदवार राहतील असा सल्ला बाळासाहेबांना दिला होता असं सांगण्यात येतं. सांगण्याचा मतितार्थ इतकाच आहे की शरद पवारांचा कंट्रोल सत्तेत नसताना सुद्धा दिसून आला. आता सुद्धा काहीसं असंच घडतंय असं म्हणता येतं. लोकसभेच्या निवडणुकीनंतर भाजपनं अनेक सर्वे केले आणि या सर्वेमधनं भाजपचा अंतिम आकडा 70च्या वरती जात नाहीये असं बोललं जातंय. थोडक्यात सत्तांतर होईल हे निश्चित समजलं जात असेल तर भाजपचे वरिष्ठ नेते आपल्याच मर्जीतल्या नेत्यांना विरोधी पक्षात पाठवू शकतात. 2019 सालच्या निवडणुकीत तानाजी सावंत सारख्या नेत्यांना फडणवीसांनी शिवसेनेत पाठवल्याचं आजही बोललं जातं.
थोडक्यात मर्जीतले नेते जनमतातनं निवडून आणणं, पण पुढच्या 5 वर्षात सत्तेवर नियंत्रित ठेवण्यासाठी अशा नेत्यांचा वापर हा हायकमांडकडनं केला जातो. सत्तेतून जातच असू तर किमान आपली लोक सत्तेत असावीत या विचारातनं सुद्धा भाजप हीच पवारांची पॉलिसी रिपीट करू शकतं. आता इतक्या सहजासहजी पक्षांतर घडण्याचं तिसरं महत्त्वाचं कारण सांगता येतं ते म्हणजे भाजप आणि शरद पवारांची सेम पॉलिसी. अजित पवार किमान विधानसभेला 70 जागा लढवतील असं बोललं जाते. अजित पवार 70 लढवतील किंवा 90 लढवतील, पण ज्या ज्या जागा लढवतील त्यातल्या अधिक अधिक जागांवर शरद पवार आपले उमेदवार उभा करतील. अर्थात राज्यात किमान 60 जागांवरचा सामना तरी राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादी असा होताना दिसू शकतो. थोडक्यात इथं कोणीही जिंकलं तरी विजय राष्ट्रवादीचा आहे. अशा वेळी निकालानंतर बदलणारी समीकरणं सुद्धा भाजपला विचारात घ्यायला लागतील. अजित पवार आणि शरद पवार गट निकालानंतर एकत्रित झाले तर दोघांनी मिळून आपल्या 60 जागा तर आजच फिक्स करून ठेवल्यात असं म्हणता येतं. अशा वेळी निकालानंतरची समीकरणं सुद्धा भाजपला मांडावी लागणार आहेत. आगामी 5 वर्षातली धोरणं पाहता शरद पवारांची राजकारणातली सक्रियता ही वयामुळे संपुष्टात आली तर काय होऊ शकतं याचा विचार सुद्धा भाजपचं हायकमांड करतंय. या विचारातनं पवारांचा गट स्वतंत्र अस्तित्व टिकवू शकत नसला तर भविष्यातल्या तडजोडीसाठी आपली माणसं पवार गटात ठेवणं भाजपसाठी पूरक आणि दीर्घकालीन राजकारणाचा भाग ठरू शकतो. आता हे राजकारण पवारांना का सोयीचं ठरतं तर शरद पवार आणि काँग्रेसची असणारी सेम पॉलिसी, समान विचारधारा या एककावर शरद पवारांसमोरची सगळ्यात मोठी अडचण असू शकते ती काँग्रेसची. कारण काँग्रेस जर वाढत राहिली तर ती शरद पवार गटाची स्पेस घेऊ शकते आणि भाजपसाठी सुद्धा शेवटपर्यंतच्या तडजोडींसाठी काँग्रेस पूरक ठरणारी नाहीये. मग अशावेळी अंतर्गत राजकारणात काँग्रेसला लांब ठेवण्यासाठी शरद पवार असू देत वा भाजप यांना सेम पॉलिसीवर खेळावं लागू शकतं आणि यामध्ये अजित पवारांची विकेट जात असेल तर शरद पवार आणि भाजप या दोघांनाही या गोष्टीचं वाईट वाटणार नाही असं म्हणता येतं. थोडक्यात काय तर 1995ची पॉलिसी अंमलात आणणं, काँग्रेसला वाढू न देण्याचा भाजप आणि शरद पवारांचा असणारा सेम इंटरेस्ट आणि अजित पवारांची विकेट काढणं, या सेम इंटरेस्टमधनंच शरद पवार भाजपच्या नेत्यांना सोबत घेताना दिसून येत आहेत. पण भाजप सुद्धा या गोष्टींसाठी पूरक भूमिका ठेवते असं आपल्याला किमान आता तरी म्हणता येतं. तुम्हाला काय वाटतं, शरद पवार नेत्यांना घेतायत की भाजपवाले मुद्दामून शरद पवारांकडेच पाठवतायत? तुमचं मत कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच राजकीय घडामोडी विस्ताराने पाहण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.